नमस्कार मित्रांनो, दसरा म्हणजे विजयदशमी, विजय, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचा दिवस. आज आपण जाणून घेणार आहोत दसऱ्याच्या दिवशी पूजा कशी करावी घरातील वास्तूच अनुसार. ही पूजा करून तुम्ही घरात धन, सुख आणि शांती वाढवू शकता. तर चला सुरुवात करूया. दसऱ्याच्या दिवशी पूजा करण्यापूर्वी घर पूर्णपणे स्वच्छ असावे. झाडू पूर्व उत्तर दिशेला लावा, कारण या दिशेपासून शुभ ऊर्जा येते. जुने वास्तू, तुटकी फुले किंवा नको असे सामान घरात ठेवू नका. पूजाची सामग्री तयार ठेवा. देवीची मूर्ती किंवा फोटो, फुले लाल केशरी रंगाची, दीप, धूप, अगरबत्ती, नैवेद्य, तांदूळ, फळ, खीर, मोदक, सुवर्ण पाने, आपट्याची पाने. वास्तू अनुसार पूजास्थान उत्तर पूर्व किंवा उत्तर पूर्व कोपऱ्यात असावे. मूर्ती किंवा फोटो देवीचे ठेवावे. पूजा थाळी व्यवस्थित ठेवावी, जेणेकरून दिवा, फूल आणि नैवेद्य व्यवस्थित सजतील. प्रकाश व स्वच्छता विशेष महत्त्वाची आहे, जेणेकरून सकारात्मक ऊर्जा वाढेल. सुरुवात दीप लावल्याने करा. कुंकू किंवा हळदी लावून दीप प्रज्वलित करा. दीप लक्ष्मी आणि सकारात्मक ऊर्जाचं आकर्षित करतो. देवीसमोर ताजी ताजी फुले अर्पण करा. लाल आणि केशरी रंग देवीचा आवडत असल्यामुळे शुभ मानले जाते. दसऱ्याच्या दिवशी सुवर्ण पाने अत्यंत शुभ मानले जाते. आपट्याची पाने देवतांसमोर ठेवा. लक्ष्मीच्या आगमनासाठी हे पान सर्वात उत्कृष्ट आहे. वास्तूच्या अनुसार पान उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे. देवतेसाठी नैवेद्य अर्पण करा. ताज्या पदार्थांचा वापर करा. जुन्या अन्न प्रसाद देवासमोर ठेवू नका. धूप किंवा अगरबत्ती लावा, जेणेकरून घरात सकारात्मक ऊर्जा राहील. पूर्व किंवा उत्तर दिशेचे सुवास फुलवतील. आरती करताना ओम ऐ ही कली चामुंडाय विचेच किंवा देवीची पारंपरिक आरती वाचा. थाळी तीन वेळा घुमवा. आरतीनंतर कुटुंबातील सर्वांना प्रसाद द्या. पूजा संपल्यानंतर मूर्तीभोवती पान व फुले स्वच्छ करा. नैवेद्य ताजे पदार्थ म्हणून कुटुंबात वाटा. घरातील मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेला उघडे ठेवा लक्ष्मी प्रवेशासाठी. जुने किंवा तुटके वास्तू पुन्हा घरात ठेवू नका. वास्तू अनुसार काही अतिरिक्त टिप्स. घरात दिवाळीपर्यंत प्रकाश व स्वच्छता कायम ठेवा. पूजा करताना झाडू पूर्व किंवा उत्तर दिशेला लावा. घरातील कोणत्याही कोपऱ्यात अंधार किंवा घाण राहू देऊ नका. शुभ कार्यासाठी फुले, दीप आणि सुवर्ण पाने ताजे ठेवा. मित्रांनो, हा प्रकार दसऱ्याच्या दिवशी पूजा वास्तू अनुसार करून तुम्ही घरात सुख, समृद्धी आणि शांती वाढवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही या वर्षी कोणत्या वस्तू पूजा करताय.